नमस्कार, Smita's Homemade recipesमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी करणार आहे आणि तीही कुकरमध्ये. अगदी झटपट होते ही भाजी. 5 ते 10 मिनटं लागतात आपल्याला ही भाजी करायला. तर चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. आता मी हे पाव किलो मूग घेतलेले आहेत आणि याला मोड काढलेले आहेत. आता आम्ही गॅस पेटवला आहे आणि आता मी तेल टाकते त्याच्यात. एक पळी टाकायची आपल्याला तेल. आता तेल गरम झालेलं आहे. आता मी मोहरी टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता मोहरी तडतडून देत. आता मोहरी तडतडले आणि ह्याच्यामध्ये आता हिंग टाकून घेऊया. हिंग टाकून झाला की आहे कढीपत्ता टाकून घेऊया. आणि मी एक मोठी मिरची घेतलेली आहे, तीसं टाकून देते ह्याच्यामध्ये. आणि हा कांदा टाकून देऊया. हा एकच कांदा घेतला आहे मी. आता मी याच्यामध्ये टोमॅटोसा टाकून घेते. हा एक टोमॅटो टाकलेला आहे बारीक करून. आता हा चांगला परतून घेऊया आपण. आता कांदा एकदम लाल नाही करायचा, कांदा मीडियम करायचा आपण. हा टोमॅटो गळून गेला पाहिजे. ह्याच्यात आता आपण थोडं मीठ घालून घेऊया. आता मी मीठ टाकून घेते ह्याच्यामध्ये. आणि बाकीचे आता हे मसाले टाकून घेऊया. आता हे लाल तिखट मी 1.5 चमचा घेतला आहे. आता आपली पाव किलो मूग आहेत ना, त्याच्यासाठी दीड चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आणि हा किचन किंग मसाला घेतला आहे. अतिशय छान लागतं किचन किंग मसाला, तुम्ही घालून बघा, मस्त लागतं भाजी. आता झालेलं आहे माझं आणि आता हे मी मूग टाकून घेते ह्याच्यात. आता आपण चांगलं परतून घेऊया.
कधी पातळ भाज्या करतो चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी, कधीतरी अशीही भाजी करून बघायची सुकी मूग मटकीची. आता उरलेलं थोडं मीठ घालून घेते मी आणि ही कोथिंबीर घालून घेते भरपूर सारी आणि परतून घेऊया. किलो आपले मूग आहेत मोड आलेले, त्याच्यासाठी हा एवढाच ग्लास आपण पाणी घ्यायचं आहे. आता हे एवढं घालायचं आहे. आता आपल्याला सुकी भाजी करायची आहे ना, त्याच्यासाठी पाणी एकदम थोडं टाकायचं. आता आपण चांगली परतून घेतलेली आहे. आता आपण याला 3 शिट्या करून घ्यायच्या. आता आपली भाजी झालेली आहे, 3 शिट्या केलेल्या आहेत. आता
मुझे दिखाओ.
आता मी भाजी ही सर्व करून घेते. इथे हे दाखवू. आता मी याच्यात सर्व करून घेते. आज मी तुम्हाला सुक्या मुगाची साध्या मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय टेस्टी लागते ही भाजी. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.